वातविकार. आयुर्वेदात एकंदर ऐंशी प्रकारच्या वातांचे निदान व चिकित्सा केली आहे. आमवात, अपस्मार, आकडी, गृध्रसी, धनुर्वात, संधिवात, अर्धांगवात, नळाश्रितवात वगैरे. येथे फक्त नेहमी दिसणाऱ्या वात विकारांसंबंधी माहिती दिली आहे. काही महत्त्वाच्या वातविकारांची माहिती आपण पाहू. अर्धांगवात, पक्षवध, पक्षाघात, लकवा व अर्धांगवात ही याची निराळी नावे आहेत. अंगावरून वारे गेले असेही कोणी कोणी म्हणतात. ऐच्छिक स्नायूंची हालचाल कमी होणे किंवा अजिबात नाहीशी होणे याला अर्धांगवायू म्हणतात. या अर्धांगवायू झालेल्या व्यक्तीची आयुर्मर्यादा पुढे ठरलेली असते. ज्या व्यक्तीला अर्धांग होतो ती जास्तीत जास्त फक्त बारा वर्षेच जगू शकते, पण बहुत करून बरेच रोगी चार ते पाच वर्षातच मृत्युमुखी पडतात. विकाराच्या परिणामास अनुसरून एक एकांवध, उभयावध, सर्वांगवध अशी नावे आहेत. चेहऱ्यावर परिणाम झाल्यास आदितवात, कापरे निर्माण झाल्यास कंपवात, बोलण्यावर परिणाम झाल्यास वाग्वध म्हणतात. एकाएकी होणारा व हळूहळू होणारा असे पक्षाघाताचे दोन प्रकार आहेत. या विकारात रोग्याला बेशुद्धी येत असल्याने रोगी शुद्धीवर येईपर्यंत निश्चित काय झाले हे समजत नाही. ज्यावेळी रोगी शुद्धीवर येतो त्यावेळी त्याला व दुसऱ्या माणसांना उमगून येते की अर्धांग झाला आहे. मेंदूतील रक्तवाहिनी फुटणे किंवा अपघात होणे ही एकाएकी होणाऱ्या अर्धांगाची कारणे आहेत. मेंदू अकार्यक्षम होणे, मेंदूच्या भागात गळू होणे, मेंदूतील अगर मेंदूच्या भागातील रक्त थिजणे ही हळूहळू सावकाश होणाऱ्या पक्षाघाताची कारणे आहेत. विकार होण्यापूर्वी रोग्याची प्रकृती चांगली असते, पण एकाएकी डोके दुखू लागते किंवा डोके जड व बधीर होऊन तो खाली पडतो, बेशुद्ध होतो. डाव्या अगर उजव्या बाजूचे अर्धांग म्हणजे एक हात व त्याच बाजूचा एक पाय व शरीराचा भाग लुळा पडतो. लुळ्या पडलेल्या अर्धांगाला संवेदना नसते, त्याला स्पर्शज्ञान होत नाही. त्या भागाचे चलनवलन बंद पडते, म्हणजे तो भाग निर्जीव होतो. ज्या बाजूला अर्धांग झाला असेल त्या बाजूची ज्ञानेंद्रिये निष्क्रिय होतात. कधीकधी चेहरा वाकडा होतो. निर्जीव भागाकडील बाजूने तोंडातून लाळ गळते, डोळ्यातून पाणी येते, पापणी झाकलेली अगर उघडी राहते. जी बाजू गेली असेल त्या बाजूचे ओठ मिटता येत नाही व बोलता येत नाही. जीभ लुडकी होते, स्मरणशक्ती राहत नाही. उजवे अंग जर गेले असेल तर वाचा बंद होते. रोग्याला अजिबात बोलताच येत नाही.
औषध. अर्धांग झाल्यावर आजाऱ्याला आल्याच्या रसातून एक चिमूट समीरपन्नक मात्रा दिवसात तीन वेळा द्यावी व सतत देत राहावी. काळी मिरी बारीक वाटून त्यांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे व तेलात मिसळून त्याचा लेप लुळ्या पडलेल्या भागावर द्यावा. साठ ग्राम काळी मिरी, वीस ग्राम पुदिना, वीस ग्राम शाही जिरे, वीस ग्राम कलोंजी वीस ग्राम घेऊन या सर्वांचे वस्त्रगाळ चूर्ण करावे व अर्धा शेर मधात मिसळून ठेवावे. त्यातील दोन चमचे औषध सकाळ संध्याकाळ द्यावे. लसूण, हिंग, जिरे, सुंठ, मिरी, पिंपळी हे सर्व घेऊन त्यांचे चूर्ण करून गोळ्या कराव्या. प्रकृतीमान पाहून एक एक गोळी मधातून सकाळ संध्याकाळ द्यावी. एरंडेल घालून केलेली चपाती, तूप, साखर वगैरे पौष्टिक आहार द्यावा. वातुळ पदार्थ बिलकुल देऊ नयेत. दररोज मालिश करून द्यावे व तो भाग गरम पाण्याने शेकावा.